थांबा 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 आता.
Happy birthday, happy birthday, happy birthday,
हे बघा guys, प्रभू पाहुणे आता आले आमचे. हे बघा आता आता आले.
happy birthday.
आमचा फोटो तरी काढून झाला, बड्डे झाला नाही, आता आले.
मी झोपणार होतो आता म्हटलं लाईट
अगं मी म्हणलं म्हणलं आता झोपायला जायचं आपण डायरेक्ट. आणि डायरेक्ट आपण आता आलोय ते डायरेक्ट जेवायला चाललोय.
गुरुवार बड्डे.
वाढदिवस राहायला.
पुढच्या वेळेस डबल येतो, 500 हजार देतो, मोजून देतो.
मोजून तुला देतो बघ, तुला मोजून.
हॅलो आले म्हणून आता शिव्या खाल्लेल्या आहेत भरपूर पोते नाही.
वेळानं का आला म्हणून. काय आमरस आहे कुठनं, आता सीझन नाही आंब्याचा, तरी पण खा लागले नशीब.
तरी पण आम्ही
जय शिवराय मित्रांनो. तर आत्ता मी आलो पुण्यामध्ये, म्हणजे आज सकाळी आलो आणि मी काय ब्लॉग काढलो नाही आणि मामा माझ्यासोबत आहे. तर काही आज संध्याकाळ झालं आता आणि आत्ता आम्ही चाललो आहे पिंपरीला, म्हणजेच मामाकडे चाललो आहे, कारण आता बहिणीचा वाढदिवस आहे, म्हणजे मामाच्या मुलगीचा वाढदिवस आहे आज. त्यामुळं आता आम्ही दोघंजण चाललो आहे. राहिल्या वाटतं आता काय तर सकाळपासनं आल्यापासनं झोपलेलोच मी. काय करायला ते
मोटर काढतात.
मोटर काढायला लागल्यात काय सोसायटीमधले बोरची. तर काय आता मामाने मीच चाललो आहे आणि घरातले अजून कोणी आले नाहीत, कारण सुट्टी नव्हती त्यामुळं काय आले नाहीत घरातले. बाबा मम्मी पण अजून घरी आले नाहीत, काय सुट्टी नव्हती. आणि मामा आता मी चाललो आहे आणि आत्ता वाजल्या 6:15. आत्ता इथनं जायचं बसमधून हडपसरला आणि हडपसर बसून मग रेल्वे स्टेशन, मग तिथनं मेट्रो पिंपरीला, मग पिंपरी बसून मग रिक्षानं घरी. काय तुम्हाला जाऊया, किती वेळ लागते बघा, 6:15 वाजलेत आणि 4 वाजता मी निघणार होतो, खरं 6:15 आता इथं वाजलेत आणि 8 वाजता बड्डे आहे. बघा पोचते का नाही लवकर. तर काय आता बसलो आम्ही भेकराईनगर बसून आणि आता पोचणार थोड्याच वेळात. भेकराईनगर बसून ते आता रेल्वे स्टेशन, रेल्वे स्टेशन बसून मग आता मेट्रो स्टेशनला चालत जाणार तिथनं, मग तिथनं मग डायरेक्ट पिंपरी. तर काय आता आम्ही फायनली पोचलोय बिल्डिंगच्या खाली, म्हणजे मामाच्या इथं पोचलोय आणि आता 9:30 वाजलेत, म्हणजे आता बड्डे दिन झाला असणार.
थांबा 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 आता.
Happy birthday, happy birthday, happy birthday,
हे बघा guys, प्रभू पाहुणे आता आले आमचे. हे बघा आता आता आले.
happy birthday.
आमचा फोटो तरी काढून झाला, बड्डे झाला नाही, आता आले.
मी झोपणार होतो आता म्हटलं लाईट
अगं मी म्हणलं म्हणलं आता झोपायला जायचं आपण डायरेक्ट.
9:45 वाजले. पुढच्या वेळेस डबल येतो, 500 हजार देतो, मोजून देतो.
मोजून तुला देतो बघ, तुला मोजून.
हॅलो.
हो, पोचलो पोचलो.
एवढे गिफ्ट भेटल्यात आरूला.
मग इथं टाकलं तुला काढून दाखवतो परत.
मी केला व्हिडिओ कॉल.
स्केच पेन, पाऊच, बॉटल,
इथे टाकायचं.
पण तिनं दादा दादा दादा
हे कप आणि ड्रेस.
बोरीमधले आले तिथे 20-30 जण म्हणून आले म्हणून आता शिव्या खाल्लेल्या आहेत भरपूर पोते नाही.
वेळानं का आला म्हणजे गाईज आता वाढदिवस झाला आणि गिफ्ट एवढे आहेत. आणि आता एक बाजू अशी पडली आता हॅपी बड्डेची. आणि आता जेवायचं कारण आज सोमवार आहे, नॉनव्हेज काय नाही, व्हेजच आहे. ह्यो पण आज खात नाही. काय खात नाहीस?
सोमवार असल्यामुळे, सोमवार आणि गुरुवार चालत नाही.
नॉनव्हेज खात नाहीस सोमवार आणि गुरुवार.
आणि डायरेक्ट आपण आता आलोय ते डायरेक्ट जेवायला चाललोय.
बड्डे.
वाढदिवस राहिला.
6 वाजता बाहेर पडलेलो, किती वाजले?
10.
9:45 वाजता आम्ही घरात पोचलो.
दादा तुला माहित आहे, तुझ्या शाळेला आमच्या सोसायटीमध्ये सगळे बोलतात.
लय वेळ झाला.
होय.
अरे ते येऊन बसतात स्वतः. आरू काय काय सबस्क्रिप्शन मध्ये आहेत ना, तुझा हा, दीदीचा हाय, पप्पांचा हाय आणि माझा आहे, सगळेच येऊन बसतात.
आणि माझं
तुझा
हा गाईज आमरस आहे. कुठनं आता सीझन नाही आंब्याचा, तरी पण खा लागले, नशीबवान आहे आम्ही.
तरी पण आम्ही खायला लागलो.
संपलं. दादाकडनं पडलं, दादाकडनं पडलं,
मी कुठे खेळाले? मी खेळालच नाही.
नाही नाही नाही.
अरे मी व्हिडिओ मध्ये आहे, व्हिडिओ मध्ये गावले.
मग दुसरा हात आहे की, हात आहे की.
काय व्हिडिओ मध्ये गावले?
चिटिंग करायला नाही.
नाही, नाही.
ज्याच्याकडनं फुगा पडेल ते आज झोपणार.
तुझा फुटल.
चला परत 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 परत.
परत
चला चला चला. हा
त्याला टीव्ही बघायला भेटणार नाही खाली. आता मध्ये पडले, मध्ये पडले. अरे बघ, ही लाईन आहे, ही लाईन आहे, ही लाईन आहे.
नाही नाही. आता नाही, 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 असं नसतंय.
अरे तिरी टाइम झाले.
अरुण पडला, अरुण झोपणार.
आत
हे बघ, हे बघ, हे बघ.
आता हो टाइम झाले, 4 टाइम.
2,000 years later.
तर काय आता आम्ही चाललोय परत घरी आणि मामा पण आहे. आणि काय आज बाबांचा वाढदिवस आहे आणि आता आम्ही चाललोय, कारण मी काल काय झोपलो लगेच जेवून तेन, आणि दोघं जण आम्ही बाहेर झोपलेलो, खेळलो आम्ही ते फुगा बिका खेळलो, तर दोघं जण शेवटी बाहेर झोपलो आम्ही आणि <laughs> फुगा बिका खेळलो.
शेवटी पहिले आम्ही जिंकलो.
एवढे पैसे आम्ही जिंकलो. अरे रू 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 चिखल आहे. तर काय आता आम्ही परत चाललोय आणि आत्ता वाजल्यात 2 आणि काल काय 3.5 तास लागलेले, बड्डे काय काल झालेला, त्यामुळं का नाही आम्ही बड्डे काय करू शकलो नाही, फक्त जेवायला झालं आम्हाला, जेवणच झालं. तर काय आता जाऊया परत बसनं जायचं आणि तिथनं परत मेट्रो बसून मग परत बस, मग परत घरी. परत आज बड्डे आहे बाबांचा, तर जायला पाहिजे लवकर. आणि बाबांना पण आज काय सुट्टी नाही, मम्मीला पण सुट्टी नाही. बाबा काय संध्याकाळी 8 वाजता येतात, 8 8:30 9 वाजता येतात बाबांना, आणि मम्मी पण 7 7:30 वाजता येत्या. दोघं पण वेळाने येतात.
मग काय वेळानंच बड्डे होणार. तर काय जाऊया आता लवकर आणि साहित्य त्यांना आणायचं बड्डेचं आणि तुम्हाला तिथे गेल्यावर भेटतो. काय आता गाडी सगळे उचलायला लागल्यात. आता आम्ही पोचलो PCMC इथं, म्हणजे मोरवाडी चौकात. आता इकडनं जायचं आपण मेट्रोनं डायरेक्ट रेल्वे स्टेशनला. तर काय आता मेट्रो स्टेशनवरती आले आणि गर्दी काहीच नाही, काल लय गर्दी होती रात्री. तर काय जाऊया आता, मेट्रो काय लगेच लगेच येतात 5-5 मिनिटाला. तर काय जा काय इथं का नाही मुंबईमध्ये CST आहे का नाही, तिथं पण असं अंडरग्राऊंडमध्ये आहे. पुणे स्टेशनच्या इथं, मुंबई स्टेशनच्या इथं असं अंडरग्राऊंडमध्ये आहे सगळं. त्याचं स्पेलिंग यायला लागलं इकडं. आता आम्ही पोचलोय पुणे स्टेशनच्या इथं. आता आम्ही चाललोय बस स्टॉपला. बस स्टॉप बसून मग जाणार डायरेक्ट उरुळी देवाची, नाही हडपसर, हडपसर बसून मग उरुळी देवाची. तर गाईज आता फायनली आम्ही पोचलोय उरुळीमध्ये. आता चाललोय आम्ही चालत घरी. आता कांदे बिंदे घेतलेत कारण आता बाबांचा वाढदिवस आहे. बघा आता घरी काय काय जेवण करणार मला पण माहीत नाही. कांदे आणायला सांगितलेत. आता इथनं चालत चाललोय, मागं हे आहे चौक आहे, मागणं चौकात आता चालत जायचं आहे. इकडं घर आहे. तर काय आजसाठी फक्त एवढंच. आणि आता वाढदिवस आहे त्यामुळे की नाही आता व्लॉगमध्ये घेतले तर लय मोठा व्लॉग होणार. तर आता हे नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवतो. तर आजसाठी फक्त एवढंच. तर आता तुम्हाला भेटतो पुढच्या व्लॉगमध्ये. तर बाय गाईज.